ग्रामोन्नती मंडळाचे गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता 12वीचा निकाल उत्तर पुणे जिल्ह्यात उल्लेखनीय लागला असून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. विज्ञान शाखेचा निकाल 99.14% लागला. यामध्ये प्रथम क्रमांक वरपे ज्ञानेश्वरी योगेश 92%, तर IT विषयात 100पैकी 99 गुण. तृतीय क्रमांक यहळे प्रणव काळूराम 89.67%, तृतीय क्रमांक बटवाल सानिका शामराव 89%, तसेच IT विषयात 100पैकी 100 गुण मिळाले. त्याचबरोबर वाणिज्य शाखेचा निकाल 96.76% लागला. यामध्ये प्रथम क्रमांक चव्हाण प्रज्वल संदीप 93.83%, तर IT विषयात 100पैकी 99 गुण. बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयात 100पैकी 99 गुण. द्वितीय क्रमांक मुत्ता पलक निर्मल 93.33%, तर IT विषयात 100पैकी 99 गुण. तृतीय क्रमांक भुजबळ श्रेयश भागेश्वर 91.33% गुण मिळाले. तसेच कला शाखेचा निकाल 76.85% लागला. यामध्ये प्रथम क्रमांक क्षीरसागर मोनिका सूर्यकांत 78.50%, द्वितीय क्रमांक दुधाने सुजित शेखर 78.33%, तृतीय क्रमांक काळे तन्मय रामदास 75.33% गुण मिळाले. त्याचबरोबर व्यावसायिक विभागाचा निकाल 84.44% लागला. यामध्ये प्रथम क्रमांक डिसोजा रोजी जॉन 69.33%, द्वितीय क्रमांक पाबळे गिरीश नितीन 68.83%, तृतीय क्रमांक गायकवाड दीपाली कैलास 67.50% गुण मिळाले. निकालाची उल्लेखनीय बाब म्हणजे विज्ञान शाखेत 43 विद्यार्थी विशेष प्रावीण्याने व 175 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. डोंगरे पायल दीपक या विद्यार्थिनीने माहिती तंत्रज्ञान विषयात 100पैकी 100 गुण मिळवले व ढोले आर्यन अमोल या विद्यार्थ्याने कृषी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयात 100पैकी 100 गुण मिळवले. त्याचबरोबर बुककीपिंग अँड अकाउंटन्सी, कृषी विज्ञान व तंत्रज्ञान, त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान या विषयात 8 विद्यार्थ्यांनी 100पैकी 99 गुण मिळवले आहेत. सर्व यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचे ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, अध्यक्ष प्रकाश मामा पाटे, कार्यवाह रवींद्र पारगावकर, सर्व संचालक मंडळ, विद्यामंदिराचे मुख्याध्यापक सतीश सिंह तंवर, उपप्राचार्य हनुमंत काळे, पर्यवेक्षक संजय वलटे यांनी अभिनंदन केले.